ही काळी आई.
नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहो रामभाऊ काकडे, राहणार सेवली त्या ठिकाणी. त्यांचा एक हळदीचा प्लॉट आहे दोन एकरचा जवळजवळ. त्यांना आपण आपल्या कंपनीचं ADASCA कंपनीचं चौदा अठ्ठेचाळीस आणि यापूर्वी नंतर आता डबल आपण दहा साठ दहा हे खतं यांना दिलेले. रामभाऊ, तुम्ही सांगा तुम्हाला कसं काय वाटलं या दोन कंपन्याबद्दल?
याच्या अगोदर दहा साहेब दहा अठ्ठेचाळीस चौदा अठ्ठेचाळीस टाकलं.
चौदा अठ्ठेचाळीस हा हा
आता ते आणि त्याच्यानंतर आता हे सोडलंय दहा साठ दहा.
आता त्याच्यानंतर तुम्ही दहा साठ दहा परत सोडले.
हा,
तर तुम्हाला याच्यामध्ये आता काय काय वाटलं बरं त्याच्यानंतर सोडल्याच्या नंतर?
ते सध्याची कंडिशन तर बरी वाटायला लागली. फुटी बिटी फुटी वगैरे बरे आहेत आणि कलर हे ते थोडंसं व्यवस्थित वाटायला लागलंय.
हम्म, हम्म. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला फुटव्यामध्ये चांगला बदल वाटतोय, पानाची रुंदी, पानाचा कलर आणि हळदीचा तुम्हाला मध्ये याच्यामध्ये ग्रीनरी वगैरे दिसते.
बदल वाट हो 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 हो.
हे बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याला ADASCA कंपनी चौदा अठ्ठेचाळीस आणि दहा साठ दहा हे जे पानाची साईज आणि फुटवा या दोन्ही गोष्टीसाठी एकदम चांगले बेस्ट प्रोडक्ट आहेत.
ही काळी आई.
धनधान्य देई,
ही काळी आई.
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती.